आज माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असा मोर्चा आझाद मैदानाकडे जात असताना आज आपल्या आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करत असताना आंबेगाव तालुक्यातील तमाम जनता इथे उपस्थित आहे. खरं तर गेले अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मराठा समाज हा रस्त्यावरती उतरत असताना अनेकांच्या प्राणाची आहुती गेली असताना अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु कुठल्याही सरकारने मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण न करता मराठा समाजाला नेहमीच वाळू टाकण्याचा प्रयत्न केला. आणि मागील काळामध्ये देखील आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे भव्य दिव्य असा मूकमोर्चा असेल किंवा मोठे मोठे मोर्चे घेऊन वाशी या ठिकाणी जात असताना वाशी या ठिकाणी देखील सरकारने आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, आरक्षणाचा GR काढला, परंतु तो आज जर पाहिला तर आरक्षणाचा GR हा पारित न करता तशाच पद्धतीने ठेवला आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची आपली दिशाभूल केली. आणि दिशाभूल करत असताना आज खऱ्या अर्थाने आदरणीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य दिव्य असा हा मोर्चा निघत असताना जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कुठलाही मराठा समाज आता आझाद मैदानावर मुंबईवरून पुन्हा रिटर्न येणार नाही याचा प्रत्येक मराठा समाजाने शपथ घेतलेली आहे. आणि सरकारने देखील आता मराठा समाजाचा कुठलाही अंत न पाहता मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम मराठा समाजाचे आदरणीय सरकारने करावं ही आम्ही तमाम मराठा समाजाच्या वतीने आम्ही करतो.
मराठा समाजात तुम्ही नाश्त्याचं नियोजन केलेलं आहे.
मराठा समाजाच्या वतीने जेवढे जेवढे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, आदरणीय बीड असेल, उस्मानाबाद असेल, या सर्व ठिकाणावरून आलेले आहेत, परंतु त्यांच्यासाठी खाण्याची पिण्याची जी सोय आहे ती केलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्या आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून खरं तर अनेक जे अन्नदाते आहेत त्यांनी देखील आपलं पार्ले असेल, पार्लेची बिस्किटं, पेरू लापशी असेल किंवा पाणी असेल किंवा भेळ असेल, असे विविध पदार्थ जे आंदोलकांसाठी आपण इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्या गाड्या इथून जातात त्या गाड्यांच्या माध्यमातून त्यांना आंदोलकांना त्या दिले जातं. अशा पद्धतीने प्रत्येकाची आपण काळजी घेतो आणि मराठा समाजाच्या हितासाठी आज आपण सर्व मराठा बांधव रस्त्यावरती उतरलेले आहेत.
मराठा कोण म्हणतो देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! एक मराठा, मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे कोण म्हणता देणार नाही. एक मराठा, एक मराठा.